नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि ताजी अपडेट. उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला निष्ठावंत आमदार यांच्याचवरती आज दिवसभर कारवाईची प्रक्रिया करण्यात आलेली आहे. त्याच निष्ठावंत आमदाराने थेट सुनावलेत खडे बोल. नक्की काय बोलला आहे बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, शिंदे गटात न गेलेले आमदार राजन साळवी आणि निकालानंतर ACBची झालेली कारवाई या महत्त्वाच्या घडामोडी आता खूप काही सांगून जात आहेत. उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत असलेले आमदार राजन साळवी यांनी 4 दिवसापूर्वीच मोठा पक्षप्रवेश नागरिकांचा करून घेतला होता. याच्याच बरोबर आता शिंदे गट आणि इतर भाजपमध्ये आलेल्या मंत्र्यांना सगळी सूट देण्यात आलेली आहे. तर ठाकरेंकडे जे निष्ठावंत राहिले त्यांच्यावरती जाणून बुजून कारवाई केल्याचा आरोप आता सर्वसामान्य शिवसैनिक करतायत. तर मित्रांनो, महत्त्वाची ही आताची अपडेट आहे. जे ठाकरेंकडे राहिले ते शिंदे गटात जात नाहीत म्हणून त्यांच्यावरती ही कारवाई केली जाते असा स्पष्ट आरोप केला जातो. तर एक शिवसैनिक नक्की या अधिकाऱ्यांच्या समोर काय बोलला ते आपण एकदा ऐका.
आमचे बाळासाहेब जर असते तर ह्यांना जाऊन उद्धव साहेब बिचारा साधा माणूस आहे, काय बोलत नाही, त्याचे हे लोक फायदा घेत आहेत.
अहो, ते शांतता तुमचं.
आम्ही तर आता ठरवलं.
आरोप असणारे अजित पवार आज उपमुख्यमंत्री आहेत, तर शिंदे गटात असलेले सर्वच यातून सुटलेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.